खोबऱ्याचं दूध असं त्याच्यात टाकायचं.
आईस क्यूब, उन्हाळ्याचं थंड पेय काय मी पाहिलो हे परफेक्ट कशी लागते.
एक नंबर.
पन्ना आणि सोलकढी ह्याचं मिक्सचर असं वाटते.
एक नंबर वाटते.
नमस्कार मंडळी, मी समरेश कृष्णा पाटील स्वागत करतो आपलं samresh vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. दुपारचा टाईम आहे, जेवलो आत्ताच आणि अक्षू पण आपल्याच घरी आहे. आता अक्षू इकडेच येते, म्हणजे जवळजवळ आठवड्यातून चार तीन चार दिवस ते इकडेच असते आपल्याकडे बेलकडेला. ऑफिसला जाते चोंडीला. हां, म्हणजे आपल्या इथून साधारण तेरा किलोमीटर वगैरे असेल. आणि एखाद दोन दिवस ती आईकडे राहते. हे का राहते नंतर आपण सांगू. <laughs> हां, बरेच दिवस रेसिपी आपली झाली नाही या चॅनलवर, रेसिपी दाखवलीच नाही, व्हिडिओज ना जास्त आले तर <laughs> रेसिपी बरेच दिवसांनी आता दाखवतो तुम्हाला. ती पण गावची रेसिपी आहे. गावची म्हणजे सीझने सीझनेबल रेसिपी बोलू शकता. आंब्याची कढी, हातकढी, आम्ही हातकढी बोलतो. कोण दाखवणार आहे तर वनिता काकी. वनिता काकींना अक्षू त्या दिवशी बोलली की करून दाखवा, आई पण दाखवतो. अक्षू पण आहे घरी, नंतर दिसेल. आपला हा जाम बघा तोडला. <laughs> किती जाम आलेले यावर्षी. यावर्षी का व्हिडिओ केला नाही मी. उन्हाची रखरखी आहे नुसती, खूप ऊन आहे. चिकू पण आलेत थोडे थोडे आता. चिकू तर जास्त झाले तेव्हा धरलेत मस्त चिकू. आता बघा गावचे आंबे, हे बघा, हे दीपाताईचे आंबे आहेत. पलीकडं घर आणि दीपाताईचं, त्यांचे आंबे आहेत. तोतापुरी आंबा येतो आणि दरवर्षी येतो. विस्तार काय जास्त मोठा नाही त्याचा, सरळच गेलाय. आपल्या बाजूच्या काकांची वाडी, म्हणजे मागची वाडी आहे ना ती. बरेच त्यांचे माळ आहेत, सुपार आहेत. कसं मस्त वाटतं ना गावचं वातावरण. छोट ही बघा छोटुकली केळी आईने लावली आत्ताच. ती एवढी मोठी होईल ना आता, एक महिन्यातच होईल ती मला वाटते, एक दीड महिन्यात. आणि त्याला खाली त्याच्यानंतर बरेच फुटवे फुटतील, म्हणजे दुसऱ्या केळी. ह्याला काय बोलतात सांगा. रानात पण असतात ती झाडं, सांगा तुम्ही कमेंट करून. मला माहीत आहे पण आत्ता सांगणार नाही, कमेंट करा. आणि आबोली, I I अगोदर तर आबोलीची झाडं किती होती, गजरे करायचे सगळे. म्हणजे बहिणी लग्न नव्हते झालेलं ना बहिणींचा, तेव्हा बरीच होती. आणि ही रुई, सफेद रुई आपली घरची, ही पण कुठल्या देवाला वाहतात ते पण सांगा. <laughs> हे जास्वंदीचं फूल नेहमी आवडतं मला. देवपूजेसाठी पण होतात ना आपल्या घरची फुलं. घरचा कढीपत्ता आम्हाला बाहेर जायला लागत नाही <laughs> कढीपत्ता आणायला, कारण का अशी मोठी मोठी झाडं तोडली आम्ही कढीपत्त्याची, खूपच मोठी होतात. ज्युनियरला गेला, ज्युनियरला. <laughs> ऊन आणि सावली चालू आहे. येतो मी पण डोंबिवलीला. काय रे <laughs> जाम हाऊसला, पण काय ऊन लागतंय बा. आम्ही पायात काय ना घालता आलोय बघा. आणि तापलाय ना असा रस्ता. सुपारी मेली आपली, ही तर मेलीच सुपारी. ह्या तीन आहेत कशा तरी जगल्यात, त्यांना जाम पाणी लागतं. तस्मय हा बघा आपला बाबूचा तस्मय. हे बाबडू हाय, नमस्कार कर.
काका हो, समरेश काका. नमस्कार कर. काकाला नमस्कार कर.
करतो करतो.
नमस्कार कर.
किती ओरडतो माझ्या बरोबर तो. आंबे खाल्ले बाबूनी, आंबे खाल्ले
आंबे खाल्लेत.
हसला आता फायनली.
हास हास.
ए
झोपेला आता. झोपेतूनच उठलाय.
बाबूला सुट्टी वाटते आज.
सुट्टी आहे रे.
नवी मुंबई महानगरपालिका.
ना, आज जायचं आहे.
हा आज चाललास?
आज जायचं आहे बोल.
काल आलास?
दोन दिवस झाले.
हां, फायर ब्रिगेड <laughs> आज सुट्टी, सेकंड फोर्थ सॅटर्डे.
आज काय सुट्टी आहे तुला? काल आलेले गेस्ट तुमचे.
हो मी नव्हतो, मी तेव्हा कुठे गेलो, चौकला होतो काल.
दोन गाड्या आलेल्या.
कोमेजली फुलून. आपल्या घरासमोर हा बघा, हा जो उमराचं झाड आहे ना, औदुंबर बोलतो आपण. तर बघा आता आम्ही डुकलेलं ना पूर्ण, म्हणजे छाटलेल्या खांद्या फांद्या, म्हणजे काय छाटलेल्या का खूप मोठं झालेलं ते आणि घरावर येत होतं. तर दोन महिने पण जेमतेम झाले असतील. त्याला किती पालवी फुटली बघा आणि किती छोट्या छोट्या फांद्या आल्यात. हे निसर्गाची किमया बघा काय आहे. म्हणजे बाकीच्या सुपाऱ्या आहेत ना ह्या बाजूच्या, त्या सुकल्या. आणि ह्याला बघा चैत्राची पालवी बोलतो ना तशी पूर्ण भरलं, हिरवंगार वाटतंय. म्हणजे एवढ्या उन्हाळ्यात पण मस्त आहे की बघितल्या बघितल्या बघितलं थंड वाटतंय आम्हाला. <laughs> असं असं आपलं गावचं वातावरण. आता हे बघा, रेसिपीसाठी काकींनी काय काय घेतले. जिरं बघा किती आहे, एवढंच एवढंच जिरं घेतले आणि ही फक्त एक मिरची बस. आता इथून रेसिपी चालू होते आपली. काकींनी हत्यार घेतले हातात आता. हा काकी,
हा हा हात हातकडीला खोबरं खिसायला लागतं.
हां
खिसून त्याचं दूध काढायचं, नंतर दूध काढायचं.
असं आहे काय, सगळी ट्रिक आहेत छोट्या छोट्या.
हा. आता पहिलं
अक्षू सध्या कॅमेरा समोर येत नाही, येणार आहे ती नंतर. थांबा, कोणी जाऊ नका. <laughs> अक्षू बघितले नाही ना बरेच दिवस, बरेच दिवस नाही, हा मग दिसेल. हां, आता मला सांगा, आपण बनवणार आहोत ना, त्याला काय बोलता तुम्ही?
हातकडी बनवायची आहे आंब्यांची.
हां, कच्च्या आंब्याची हातकडी.
काही कच्च्या आंब्यांची.
हातकडी.
कच्चे आंबे आम्ही उकडत ठेवलेले आहेत आता.
हम्म हा हा गॅसवर ठेवलेत, आता उकडेल अक्षू.
गॅस दाखव. <laughs>
पाण्यात ठेवलेत धुवून बिन मस्त. कच्चे आंबे गावचे. यावर्षी बऱ्याच अशा रेसिपी पण आणि व्हिडिओ पण मिस झाले, तर माफ करा. <laughs> यावर्षी जास्त व्हिडिओ दाखवायला भेटला नाही.
हो गं बाय, गं बाय, पोरी
आणि काय ॲक्सिडेंटला आता एक वर्ष होईल आपल्या, म्हणजे व्हिडिओ करायचा असा मूडच होत नव्हता. जोपर्यंत ही क्लिअर होत नाही ना अक्षू, तोपर्यंत व्हिडिओ करायचा मूड होत नाही. असं म्हणजे आपण आतमधून किती फ्रेश असतो ना, त्याच्यावर व्हिडिओ अवलंबून असतो.
हा.
हां, म्हणजे आतमधून आपल्याला एनर्जी नसेल व्हिडिओ करायची तर मजा नाहीत व्हिडिओ करायला. काकीने आता चालू केले रेसिपी, सांगा काकी काय काय करता.
हम्म. आंबे आंब्याची हातकडी करायची तर आंबे पिळून घ्यायचे. आता आम्ही हे गॅसवरनं काढलेत, गार केले.
हम्म
गार करून आम्ही ते आता पिळतोय, त्याचा रस काढतो.
हम्म म्हणजे हातकडी का बोलतात तर हाताने असे खुलतात आंबे, बरोबर ना, म्हणून.
हां हां हां. पिळून घ्यायचे, त्याचा रस काढायचा.
हा, असं वाटते पणच करतोय.
त्याचा रस काढायचा. हां.
हे बघा, हाताने खुललेले आंबे, ते बघा कसे खुलतात. अक्षूला तुम्ही दिलेले ना त्या दिवशी,
हो. <laughs> कढी केली, हातकढी विडू.
मग अक्षू काय बोलले?
कढी छान झाली.
हम्म
हातकढी मी कधीच नाही अशी खाल्लेली बोलता, पहिल्यांदाच खाते बोलता.
हम्म पहिल्यांदाच खाल्ले तिने असे. हां, आता तुम्ही मिक्सरला लावून काढलं काय?
हां, मिक्सर.
आता ह्यात काय काय टाकलं सांगा मला.
मिरची टाकली, जिरं टाकले आणि ते मिक्सरला लावलं.
हां, ओके. मग लसूण विसून काहीच नाही, फक्त मिर हिरवी मिरची आणि जिरं एवढंच.
नाही, जिरं आणि थोडी कोथिंबीर.
कोथिंबीर पण टाकली ह्याच्यात.
हं.
ते मिक्सरला याने असं लावले हो, पाणी नाही टाकलं जास्त.
पाणी नाही.
मिक्सरला पाणी जास्त नाही लावलं.
हम्म.
ह्याचा वास आहे ना एक नंबर येतो, आंब्याचा घमघमाट सुटलाय. म्हणजे हा पिकलेला नाही आहे, तुम्हाला वाटेल पिकलेला आहे की हा कच्चाच होता, बरोबर ना?
कच्चा होता पण तो उजळलेलाच होता.
नॉर्मल उजळलेला.
हे बघा, हे हे नारळाचं खोबऱ्याचं दूध असं त्याच्यात टाकायचं.
आता काय करता? हम्म, पूर्ण पिळून घ्यायला लागतंय.
खोबऱ्याचं दूध पिळून काढलं काय ते त्याला आता साखर टाकायची
हम्म, कशामध्ये?
ह्याच्यात.
ह्याच्यातच. हम्म,
ही साखर आहे ना ती अंदाज पंचे बघा टाकले.
हां, अंदाज कोणचे टाकले?
आता त्याच्यात परत
थोडं पाणी.
पाणी जिरेल तसं टाकायचं.
हम्म,
आता मीठ तिकडे गेलं
मग आपण गॅसवर वगैरे ना ठेवत असं?
नाही, मीठ आणि मीठ ते
हां, आता काकींनी थोडं यातलं मीठ टाकलं त्याच्यामध्ये.
कोथिंबीर देते.
आता कोथिंबीर काय? हम्म, हे घ्या. वा वा, हातकडी बघा हो तुम्ही.
तर फोडणी नाही याला द्यायची, काही नाही.
काहीच नाही.
आणि म्हणजे आपलं फणं म्हणतो ना त्या पद्धतीची हातकडी.
असं आहे काय?
हां, आता ह्या कढीला जर आपल्याला फोडणी द्यायची असली तर लसूण, राई, जिरं, कढीपत्ता अशी फोडणी द्यायची.
हां हां हां
म्हणजे आपल्याला जी पण कढी होते इकडनं हातकढी पण होते, दोन्ही साईडनी ही चालते.
हां, बरोबर. म्हणजे आंब्याची कढी पण होतं आणि हातकढी पण.
हां, हातकढी पण
म्हणजे तुम्हाला हातकढी पाहिजे असेल तर फोडणी बिडणी काय द्यायची गरजच नाही.
नाही. आणि फोडणीला द्यायची असली तर यातलीच काढून फोडणी द्यायची.
हम्म, बरोबर
फक्त त्याला काय लसूणाची फोडणी, लसूण, राई, जिरं आणि कढीपत्ता अशी फोडणी द्यायची आणि थोडी हळद टाकायची.
बरोबर. हळद पण टाकतात त्यात.
हं, थोडी फोडणीला.
हम्म, आपण एकदा दाखवली, म्हणजे दाखवली व्हिडिओ कुठे अक्षयाच्या आई आईने दाखवली दोन वर्षापूर्वी.
हं. हां, हो ना.
हो, आता कलर बघा कसा आलाय. <laughs> मस्त आहे की नारळाचं दूध टाकल्यामुळे अजून ती जाड जाड झाली. आणि किती तुम्हाला पातळ पाहिजे की जाड पाहिजे त्याच्यावर अवलंबून आहे.
हां,
आणि आम्हाला काय जास्त जाड नाही लागत.
पातळ असली तर पातळ घ्यायची.
अक्षू एक नंबर झाले.
अक्षू
हे अक्षू
हे हे बघ, हे झाले ना, पि पियाल ना.
नंतर पिशील?
हे बघ, हे खोबरं भाजीत टाकलं तर चालेल हं.
हां
फक्त रस घेतला याच्यातला, बाकी वापरायला मिळेल.
ओके. आता जेव्हा टेस्ट करायची बारी येईल ना तेव्हा अक्षू टेस्ट करेल, दाखवेल तुम्हाला. काय बाकी अजून टाका पाणी.
जरासं बघ. ए पाणी टाकते रे.
हम्म
भिजलीस?
हम्म आणि बर्फ टाकून प्यायचे तिला.
एक नंबर.
हा एक नंबर. हम्म लय भारी, एकदमच भारी झाले खरंच. म्हणजे सोलकडीचा फ्लेवर आहे त्याला.
आहे की नाही? मग
आणि कसं थोडासा आंबा उजळलेला आहे ना, अजून मजा येते.
मग भरपूर चांगली आणि लागते.
मग ती कोथिंबीर जिरं त्यामुळे अजून मस्त वाटतं एकदम.
मिरची टाकली, एकच मिरची, जास्त नाही मिरची टाकायची.
मिरची पण. हम्म
जशी कढी असेल तशी मिरची घ्यायची.
खोबरं किती घेतलेलं?
थोडंसं एक बारकी छोटी वाटी.
तेवढंच घेतलं
हां, आणि त्यात ते जिरं टाकलं, मिरची टाकली आणि मिक्सरला लावलं.
आणि मिक्सरला लावलं. ओके.
आणि मिक्सरला लावून ते त्याचं दूध काढलं आणि त्यात ते दूध टाकलं त्याच्यात.
हम्म बरोबर.
आणि नंतर मी साखर टाकली. हे आहे ती दाखवते.
मग तुम्ही अक्षराला त्या दिवशी आणलीत ती कढी करून, ती कशासाठी गेली?
मग
तुमच्यासाठी गेलीत?
मला असंच बाबा, फोडणीचे वाल आणि कढी.
आणि टेस्टला अक्षयाला दिलीत काय? हां, म्हणजे आपल्याकडे कसं वाटण्या चालू असतात, घरी केलं ना का दुसऱ्यांना पण द्यायचं, आपल्या अशा गावात पद्धत असतं.
हां
म्हणून ती यांनी अक्ष अक्षयाला पण दिली. मग अक्षयाला जाम आवडली, मला बोलत होती, म्हणजे एकदमच सुंदर झालेली, टेस्टी टेस्टी.
हां, मग
नाही मग तुम्ही कढी नेहमी करता घरी की कसं काय?
नाही रे, असंच आपल्याला आंबा असलं तर करायची.
आठवण आल्यावर करता. मग आंबे कुठून आणलेत? आंबे शेतावरचे?
ते होतं पाच सहा घरात ते
हां, आणून ठेवलेले.
आणून ठेवले. ते काल याने सोनूनी उकडलं आणि त्याचं पन्हं बनवलं.
हो काय, त्यांच्या नातीने.
एवढं मोठं पन्हं केलं तिने.
मग
आणि म्हणतं आता काय वेलची टाकायची त्याच्यात, बोलतं साखर वेलची आणि बर्फाचं पाणी आणि पिल्लं जाम तिने मिनी.
हा काय मजाच केली.
<laughs> <laughs>
आता अक्षयाला टेस्ट करायला देतो हां, आणि मग सांगतो तुम्हाला रिव्ह्यू. माझ्या इथून तर दहापैकी दहा, एक नंबर झाले खरंच.
हम्म.
आईला पण देतो, आई झोपली आत्ता, नंतर दाखवतो आईला आणि अक्षूला.
सगळ्यांना असं. हं. ते काय आरामात पिल्ली तरी चालेल आता.
आणि आता हे असं जे असं फ्रीजमध्ये ठेवतो मी. हां
गार एवढं चांगलं असतं ते गार पाणी ओतून आणखीन वाढवायचं असलं तरी पण वाढवू शकतो आपण, पण काय हे व झाड आहे ना, किती झाड आहे बघा.
फ्रीजमध्ये ठेवू ना? ना त्यात बर्फ टाकल्यावर अजून हे होईल ते. हे किती घट्ट आहे, एवढं घट्ट आम्ही नाही पिणार, आम्हाला एकदम पातळ पातळ लागेल.
हे बघ. हं, हे बघ.
सध्या मे महिन्याची सुट्टी आहे, तर मे महिन्याच्या सुट्टीमध्ये आहे ना मला पण बालपण आठवलं की जेव्हा शाळेमध्ये होतो ना तेव्हा मे महिन्याच्या सुट्टीत मी मुंबईला ताईकडे जायचो. साधारण चौथीला असताना वगैरे, म्हणजे सु परीक्षा संपली ना की मुंबईला जायचं पंधरा वीस दिवस. नंतर ताई इकडे जेव्हा गावाला येईल तेव्हा गावाला यायचं परत. परत चौलला पण जायचो सहावीला वगैरे असल्यापासून, मधल्या म्हणजे क्षमाताईकडे, माईकडे, माई बोलतो आपण, तर चौलला. चौलला तर वातावरण तुम्हाला माहीत आहे, पूर्ण अशी नारळी खोपलीच्या वाड्या, पूर्ण असे म्हणजे भरलेल्या वाड्या, म्हणजे ऊन उन्हाचा कुठे संबंधच नाही, ऊन पण नाही पडत जास्त, एवढ्या वाड्या. आत्ता ते निसर्ग चक्रीवादळामुळं बऱ्याच बरीच झाडं पडली वाड्यांमधली. पण चौलचं वातावरण म्हणजे उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये तिकडं पण जायचो. नंतर अपेक्षा ताईकडे, <laughs> कारण तीन बहिणींचा एक भाऊ आहे ना, त्यामुळे, आणि सगळ्यांची लग्न झालेली, म्हणजे मी आठवीला असतानापर्यंत अपेक्षा ताईचं झालं, म्हणजे पहिलीला दुसरीला असताना ताईच्या म्हणजे मोठ्या ताईचं लग्न झालं, नंतर चौथीला असताना दोन नंबरच्या माईचं, चौलच्या माईचं, आणि आठवीला असताना अपेक्षा ताईचं रांजणपाडा आवास. त्यामुळे असा उन्हाळ्याच्या सुट्टीत नेहमी बाहेरच जायचो मी, घरी न नव्हतंच थांबत. अशी उन्हाळ्याच्या सुट्टीची पण आठवण आली. पण आता जेव्हापासून शाळेतून बाहेर पडलो तेव्हापासून सगळं बालपण तर झालंच, हरवलंच, पण ती मजा पण गेली. आता अक्षू टेस्ट करून बघणार ना अक्षू?
हम्म.
<laughs> जाड बघा किती झाले, जबरदस्त. बर्फाचा मस्त आहे की दोन तुकडे टाकलेत, आईस क्यूब. उन्हाळ्याचं थंड पेय काय. आणि ह्याची टेस्ट आहे ना एक्झॅक्ट तुम्हाला कशी आहे ते सांगेल अक्षू. हा सांग चल.
पिऊ.
हां पिऊन सांग आता. मी पाहिलो हे परफेक्ट कशी लागते.
एक नंबर.
आता फ्रीजमध्ये ठेवलेलं ना आपण, आणि त्यात बर्फ पण टाकला, कसा फ्लेवर वाटते?
आंबट तिखट.
हां आंबट तिखट आणि गोड, सोलकडीच्या सारखा लागतंय ना, आणि पन्यासारखं पण लागतंय.
हम्म.
पन्ना आणि सोलकढी ह्याचं मिक्सचर असं वाटतंय.
एक नंबर वाटतं.
आता तू कर <laughs> रेसिपी दाखवली ना काकी आता.
नाही, मला नव्हतं बनवतात, मी काकीला म्हणून सांगितलं बनवायला.
पुढल्या वर्षी तू बनव, आता काय आंब्याचा सीझन गेला.
पुढल्या वर्षी कैरी आपण गोणभर आणूनच ठेवू, फ्रीजमध्ये टाकून ठेवू.
झोपायला लागेल मग आंबा एवढा आंबट खाऊन.
हम्म. आईला पण बघू दे टेस्ट करायला. काढूनच ठेवलंस ना? हम्म, मी प्यायलो, आईला देतो. आई टेस्ट करून सांग कसं झालं. जास्त काय पियत नाही. बघ पिऊन कसं लागते बघ.
नको, मी दुसऱ्या प्यायला घेते.
<laughs> घे, पि पिता येईल तेवढं पी, मी घेतो नंतर घे.
नाही नाही नाही, ठेवलं.
चला, व्हिडिओ आवडला असेल तर करून बघा तुम्ही पण. आणि काकींना पण धन्यवाद, काकी गेल्या घरी आता. ओके, तर भेटू पुढल्या वेळेला, तोपर्यंत कर bye bye.
Bye.
Bye bye.